नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. चला तर बघूया पहिली बाजार समितीतील आजचे बाजारभाव. जळगाव म्हसावद आवक आहे सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पासष्ट, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पासष्ट. छत्रपती शे सतरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सव्वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस. माजलगाव आवक आहे अठराशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे बारा, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. तुळजापूर आवक आहे एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. सोलापूर आवक आहे सहाशे सात क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. अमरावती आवक आहे आठ हजार बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे. जळगाव आवक आहे दोनशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. नागपूर आवक आहे छत्तीसशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार आठशे दहा. हिंगोली आवक आहे तेराशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास. दुधनी आवक आहे तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याण्णव. लातूर आवक आहे सतरा हजार सातशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे अकरा, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास.